आपल्या कवठे महांकाळमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्सटाईल. यामध्ये लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा सर्वात स्वस्ता आणि मिळवा पंधरा हजार रुपयाच्या पुढे हमखास गिफ्ट सुद्धा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथ मध्येच. या ठिकाणी आपल्याला वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि आहेरी साड्या अगदी होलसेल दरात. लग्न बस्त्यासाठी सर्वांचे आवडते ठिकाण, पारंपरिक ते मॉडर्न वस्त्र दालन, श्री सिद्धनाथ टेक्सटाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, कवठे महांकाळ.
महाराष्ट्रात सर्वोत्कृष्ट आदर्श ग्रामपंचायत अधिकारी पुरस्कारासाठी धनश्री पाटील पोळ यांची निवड. धनश्री पाटील यांच्या कामाची दखल राज्यस्तरावर घेतली. नांगोळे तालुका कवठे महांकाळ या गावात ग्रामपंचायत अधिकारी म्हणून धनश्री संभाजी पाटील पोळ या काम करीत आहेत. नांगोळे गावाचा संपूर्णपणे त्यांनी कायापालट केलेला आहे. नांगोळे हे गाव खेडे असताना देखील गावात जनजागृती करून गावात विकास कामे केली. त्याचबरोबर नांगोळे गावाचे नाव पोहोचवून तालुका स्तरावर, जिल्हा स्तरावर, विभागीय स्तरावर, त्यानंतर राज्यस्तरावर इथंपर्यंत मजल मारली. त्यानंतर केंद्राने देखील या गावात केलेल्या विकास कामांची दखल घेतली. खेडेगावचा विकास करून खेडेगावाला नावारूपाला आणले. त्या धनश्री संभाजी पाटील यांचा राज्य शासनाने आदर्श ग्रामपंचायत अधिकारी म्हणून पुरस्कारासाठी निवड केलेली आहे. ही बाब कवठे महांकाळ तालुक्यासाठी कौतुकास्पद आहे. धनश्री संभाजी पाटील या तिसंगी तालुका कवठे महांकाळ या खेडेगावातील आहेत. नांगोळे या गावात ग्रामपंचायत अधिकारी म्हणून कार्यरत झाल्यानंतर गावचा विकास करून गावाचे नाव उज्ज्वल करायचे असा ध्यास त्यांनी घेतलेला होता. गावच्या सरपंच सौ छायाताई दादासाहेब कोळेकर, माजी सभापती दादासाहेब उर्फ पिंटू कोळेकर यांनी गावचा विकास करायचा या उद्देशाने गावात विकास कामांचे बीज रोवले. बीज रोवल्यानंतर त्याचे फळ लगेच मिळत नाही, त्याप्रमाणे कामात हळूहळू प्रगती केली. गावातील ग्रामपंचायत पदाधिकारी, सोसायटीचे सर्व पदाधिकारी, गावातील सर्व ग्रामस्थ यांनी एकत्रित येऊन गावाचा विकास साधला. त्यामुळे या गावाचे नाव sangli जिल्ह्यातून राज्यावर पोहोचले, त्यानंतर केंद्रात पोहोचले. नांगोळे गावातील काम पाहण्यासाठी महाराष्ट्रातून अनेक ग्रामपंचायतीचे पदाधिकारी व सदस्य येत असतात. असे काम करून दाखविल्याने गावाचे नाव उज्ज्वल झाले. महाराष्ट्र शासनाच्या ग्रामविकास विभागामार्फत नुकताच आदेश प्राप्त झालेला असून महाराष्ट्रातून बत्तीस ग्रामपंचायत अधिकाऱ्यांची पुरस्कारासाठी निवड करण्यात आलेली आहे. यामध्ये कवठे महांकाळ तालुक्यातील धनश्री संभाजी पाटील पोळ यांची यशवंत पंचायत राज्य अभियान पुरस्कार सन दोन हजार बावीस ते तेवीस या वर्षाकरिता देण्यासाठी निवड करण्यात आलेली आहे. ग्रामविकास मंत्री यांच्या हस्ते पुरस्कार वितरण सोहळा लवकरच पार पडणार आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.